Gujarat Odisha मग आता दिल्लीनेही निर्णय घेतला. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जे 2025चं बजेट चालू झालेलं आहे, म्हणजे मग महाराष्ट्राचंही बजेट मार्चमध्ये आलं, 10 मार्चला आलं, बाकीच्या तसंच बाकीच्या राज्यांचंही बजेट येते. म्हणजे आपलं जे महाराष्ट्राचं बजेट येण्याआधी गुजरात चालतं, मग MP असेल किंवा UP असेल किंवा राजस्थान असेल, या सगळ्या राज्यांचं हळूहळू बजेट येत होते. पण यासोबतच काय होतं की दिव्यांगांसाठी कोणतं ना कोणतं राज्य काही ना काही डिसिजन घेत होतं. पण आपल्या महाराष्ट्राने काय दिलं हो? महाराष्ट्राने फक्त 1526 कोटी रुपये दिले दिव्यांगांसाठी, म्हणजे 0.1% सुद्धा दिला नाही. म्हणजे जे आपल्या हक्काचं 5% आहे तर त्या 5%मधील काही दिलं नाही. पण गुजरातचं मी अभिनंदन करू इच्छितो की गुजरातने एक काहीतरी चांगला निर्णय घेतला आणि दिव्यांगांच्या खात्यावरती वाढीव रक्कम किंवा पेन्शन वाढीव करू म्हणून सांगण्यात आलं किंवा इथून पुढे दिलं जाईल म्हणून सांगण्यात आलं गुजरातचे जे काही अर्थमंत्री आहेत तर त्यांच्याकडून. त्यांच्यानंतर ओडिसाच्या राज्याकडून सुद्धा अर्थसंकल्प ज्या वेळेला जाहीर झाला त्यावेळेला सुद्धा दिव्यांगांना खूप चांगले चांगले निर्णय घेण्यात आले. म्हणजे गुजरातचं जे काही ओडिसाचे जे काही दिव्यांग आहेत त्यांना एज्युकेशनसाठी जे काही लोन हवं असेल तर ते 10 लाखापर्यंत लोन असेल किंवा शिष्यवृत्ती असेल यासारख्या योजना जाहीर केल्या. त्याच्यासोबतच दिव्यांगांची पेन्शनही त्यांनी वाढीव केली आहे. म्हणजे जे आर्थिकरित्या सक्षम नाही आहेत किंवा त्यांना ते स्वतः काय करू शकत नाहीत किंवा जे त्यांचं जे दिव्यांगत्व जास्तीत जास्त आहे म्हणजे 100% आहे किंवा 80% आहे या दिव्यांगांना त्यांनी 3500 रुपये पेन्शन केली जाहीर. म्हणजे दरमहा 3500 रुपये पेन्शन येणार. पहिला त्याच्या आधी किती येत होती? त्याच्या आधी येत होती फक्त 1250 रुपये पेन्शन येत होती, पण ती वाढवून त्यांनी 3500 रुपये केली. म्हणजे काही ना काही करतायत ना सरकार बाकीचे, पण आपल्या महाराष्ट्रच कुठं गायब आहे हेच प्रश्न होता की अजून कुठे गायब आहे. परत त्याच्यानंतर आता दिल्लीनेही निर्णय घेतला, म्हणजे या दोन्ही राज्याचं अभिनंदन केलंच पाहिजे. त्याच्यासोबतच UP असेल किंवा MP असेल किंवा राजस्थान असेल यांचंही अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनीही अर्थसंकल्पामध्ये शिष्यवृत्ती असेल किंवा दिव्यांगांच्या विकासासाठी किंवा दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत म्हणजे टॉयलेट्सच्या असतील बाकीच्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा राखीव रक्कम ठेवलेली आहे किंवा त्यांना दिव्यांग कल्याणासाठी त्यांनी वेगळे वेगळे रक्कम बाजूला ठेवलेली आहेत काढून त्यांनी. UP असेल, UP सरकारने सुद्धा, UP सरकारने जास्ती काही दिलेलं नाही आहे UP आणि राजस्थानने, पण तरी पण दिलेलं आहे, थोडं थोडं तर का होणार दिलेलं आहे, कारण त्यांच्या संख्या तिथे जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचा असेल काय असेल त्यांचा प्रश्न. पण आपला हा विषय किंवा आपला हा चॅनेल फक्त महाराष्ट्रासाठी मांडणार आहे आणि महाराष्ट्रासाठी झगडणार आहे, फक्त भेदभाव दाखवणार आहे. तर दिल्लीचा अर्थसंकल्प आता परवा जाहीर झाला, म्हणजे मार्चमध्ये जाहीर झाला, 2-3 दिवसाच्या पाठीमागे जाहीर झाला. तर त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी म्हणजे लाडक्या बहिणीला ते BJPनं सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर BJPनं सांगितलं होतं लाडक्या बहिणीला दिल्लीतल्या की लाडक्या बहिणींना आम्ही 2500 रुपये महिन्याला देऊ म्हणून, दरमहा 2500 रुपये देऊ म्हणून सांगण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर 2,500 देऊ म्हणून सांगण्यात आलं होतं. तसंच त्यांनी त्या बजेटमध्ये त्यांनी तरतूद केली आणि दिव्यांग म्हणजे सॉरी महिलांना त्यांनी 2,500 रुपये पेन्शन देऊ केलेले आहे दरमहा. मग त्याच्या आधी आम आदमी पार्टीने काय केलं होतं, आम आदमी पार्टीनं दिव्यांगांची पेन्शन ही 2,500 रुपये केली होती आणि अजून एक घोषणा केली होती की जे 65% ज्यांचं दिव्यांगत्व आहे त्यांना 5,000 रुपये पेन्शन देऊ म्हणून जाहीर केलं होतं, पण त्यांना ते द्यायला जमलं नाही किंवा त्याची प्रोसेस करता आली नाही त्यांना. पण त्याच्यानंतर BJP सरकारमध्ये आली, म्हणजे BJP सत्तेमध्ये आली आणि त्यांनी एक घोषणा केली की लाडक्या बहिणी एवढेच पेन्शन आम्ही दिव्यांगांना देऊ शकत नाही. म्हणजे लाडक्या बहिणीला पण 2,500 आणि दिव्यांगांना पण 2,500 हे बरोबर नाही ना. म्हणजे लाडक्या बहिणीला जेवढ्या गरजा आहेत तेवढ्याच दिव्यांगांना गरजा असतात असं नसतं. त्याच्यामुळे त्यांनी एक घोषणा केली की आम्ही 500 रुपये वाढवतोय म्हणून, म्हणजे दिव्यांगांची पेन्शन त्यांनी 500 रुपये वाढवलेली आहे. म्हणजे आता दिव्यांगांना, सरसकट दिव्यांगांना, जे काही दिल्लीमध्ये दिव्यांग राहत आहेत तर त्या सगळ्या दिव्यांगांना आता इथून पुढे 3,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. पहिला मिळायची 2,500 रुपये, सरसकट दिव्यांगांना 2,500 मिळायची 40 ते 100% पण आता इथून पुढे त्यांना 3,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे त्यांनी काय केलं की लाडक्या बहिणीपेक्षा जास्त गरजा ह्या दिव्यांगांच्या असू शकतात हे त्या सरकारला कळालं, दिल्लीच्या नौक्या सरकारला कळालं. म्हणजे जे आत्ता एक महिनाभर 1.5 महिना झालेला आहे सरकारमध्ये सत्तेमध्ये येऊन त्यांना लक्षात आलं, 1.5-2 महिने झाले असतील त्यांच्या सत्तेमध्ये येऊन त्यांना कळालं. पण आपले हे 5-6 महिने झाले येऊन किंवा या गेल्या 2014 पासून जे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीसजी, आता सुद्धा मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तरीसुद्धा त्यांना अजून का लक्ष देत नाही आहे की जेवढ्या गरजा नॉर्मल व्यक्तीच्या असतात त्याच्यापेक्षा एक 10-20% तरी गरजा दिव्यांगाच्या जास्त असू शकतात, हे का लक्ष देत नाही आपल्या महाराष्ट्र सरकारला, हाच मोठा प्रश्न आहे. आणि जसं ओडिसा असेल किंवा गुजरात असेल किंवा दिल्ली असेल, या सरकारांनी म्हणजे दिव्यांगांचे सक्षम बनवण्यासाठी किंवा दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा दिव्यांगांच्या गरजा जास्त असू शकतात हा असा विचार करतात या सरकार. मग हे आपले बाकीचे राज्य का करू शकत नाहीत? मग महाराष्ट्र असू दे किंवा कर्नाटक असू दे किंवा मग राजस्थान असू दे, UP असू दे किंवा MP असू दे, हे राज्य का करू शकत नाही आहेत, हा माझा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्राने तरी विचार करावा, महाराष्ट्राने तर दिव्यांगांचा विचार करावा आणि दिव्यांगांना किमान 5,000 रुपये पेन्शन दरमहा दिली पाहिजे. जरी तसं जमत नसेल, सरसकट पेन्शनचं वाढीव करायला जमत नसेल तर ओडिसासारखं करावं, टप्प्याटप्प्यात केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे 40 ते 60% ज्याचं दिव्यांगत्व असेल त्याला किमान 3,000 रुपये, 60 ते 80 असेल त्याला 4,500 रुपये आणि 80 ते 100% असेल त्याला 6,000 रुपये पेन्शन असं सुद्धा केलं तरी सुद्धा चालू शकतं, जेणेकरून तुमच्या तिजोरीवर भार पडणार नाही किंवा तिजोरीवर ओझं पडणार नाही, त्याचं कर्ज किंवा त्याचं जास्तीत जास्त ओझं तुम्हाला होणार नाही, हे कमी कमी होऊ शकतं ना. त्याच्यामुळे त्याचं एक झालं पाहिजे, दिव्यांगाचा सर्वे झाला पाहिजे आणि याच गोष्टी झाल्या पाहिजेत. जसं तुम्ही बाकीचे राज्य देऊ शकतायत किंवा देतायत, छोटे छोटे राज्य असून सुद्धा देतायत, मग आपलं एवढं मोठं राज्य असून का देऊ शकत नाही? देवेंद्र फडणवीसजींनी आश्वासन दिलंय की 23 तारखेला जे बच्चूभाऊंना फोन करून आश्वासन दिले की आम्ही येणाऱ्या पहिल्या आठवड्यातच, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच दिव्यांगांचे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही सकारात्मक आहोत, आम्हालाही दिव्यांगांच्या बाबतीत सहानुभूती आहे, असं कॅबिनेटचे मंत्री येऊन सुद्धा तिथं कदम साहेब जे काही आरोग्य राज्यमंत्री आहेत तर त्यांनी येऊन सांगितलेलं आहे तिथं की दिव्यांगांचे जे काही समस्या आहेत तर ते आम्हाला माहीत आहेत, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तसंच मुख्यमंत्र्यांनाही समस्या कळाव्यात आणि मुख्यमंत्र्यांनी ही समस्या लवकर सोडवाव्यात. मुख्यमंत्री असू देत किंवा मुख्यमंत्र्यांची जी काही कॅबिनेट आहे म्हणजे जे काही सगळे 43 मंत्री आहेत तर त्यांनी लवकरात लवकर सोडवावे हेच विनंती. ज्या बाकीचे राज्य मग तिथं गुजरात असू दे किंवा ओडिसा असू दे किंवा दिल्ली असू दे किंवा मग राजस्थान असू दे, या सगळीकडे जवळपास जवळपास सगळीकडे भाजपचंच सत्ता आहे, म्हणजे भाजपचेच मुख्यमंत्री आहेत. मग गुजरात असू दे किंवा राजस्थान असू दे, इथे सगळे भाजपचेच मुख्यमंत्री आहेत ना, मग आपल्या इथे पण भाजपचेच मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन किंवा त्यांचं एक जे ॲक्शनचं जे काही टाइम टेबल आहे किंवा त्यांनी जे जसं नियोजन केलेलं आहे पैशाचं तसंच आपणही करू शकतो आणि आपणही दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवू शकतो, हे लक्षात घ्यावं. देवेंद्र फडणवीसजींना कळकळीची विनंती हात जोडून की लवकरात लवकर डिसिजन घ्या आणि दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि सांगायचं होतं या व्हिडिओमधून हेच की दिल्लीने 500 रुपये पेन्शन वाढ केलेली आहे, गुजरातने पण 12,000 वर्षाला राज्य सरकार 12,000 दिव्यांगांच्या खात्यावरती सोडणार म्हणून सांगितलेलं आहे. ओडिसाचे 3,500 रुपये झालेले आहे पेन्शन, बाकीचे राज्यही देतच आहेत. तसंच दिव्यांगांना महाराष्ट्रातूनही चांगल्या चांगल्या न्यूज मिळतील अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.